जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज की.
खरं तर या ठिकाणी आपण पाहू शकतो मराठा बांधव एकवटलेले आहेत. अगदी काही वेळानंतर आदरणीय मनोज दादा जरांगे पाटील यांचं आगमन आपल्या राजगुरुनगर नगरीमध्ये होणार आहे. खरं तर आदरणीय सभापतींनी सांगितलं की आमच्या खेड तालुक्याचं भाग्य आहे की आदरणीय संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील आपल्या तालुक्यातून येत आहेत. आल्यानंतर छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून, त्याचबरोबर हुतात्मा राजगुरूच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून, डॉक्टर बाबासाहेबांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून सगळा समाज बांधव त्यांच्या समवेत या ठिकाणी आगेकूच करणार आहे मुंबईकडे. आपण पाहतोय गेल्या अनेक वर्षाचा लढा देत असताना मराठा समाज एकवटलेला आहे, परंतु दुर्दैव आपलं असं आहे की कुठलंही शासन आलं तरी मराठ्यांना योग्य न्याय मिळत नाही. आणि म्हणून आता मुंबईकडे आपण जातोय. पाठीमागच्या कालखंडामध्ये आपण मुंबईकडे जात होतो, परंतु कुठेतरी गनिमी कावा त्यांनी केला आणि तो घाला आमच्यावर घातला आणि आम्हाला मागे परतावं लागलं. परंतु आता आदरणीय मनोज दादा जरांगे पाटील आणि समाज बांधव शासनावर गनिमी कावा करून मुंबईमध्ये दाखल होणार आहे. आणि म्हणून जरांगे पाटील आणि समाज बांधव आरक्षण घेतल्याशिवाय मुंबईवर पाठीमागे फिरणार नाही. मग एक दिवस लागो, दोन दिवस लागो, चार दिवस लागो. बऱ्याच वेळा असं म्हटलं जातं एकाच दिवसाची परवानगी आम्हाला आहे, परंतु एका दिवसाची परवानगी देण्यापेक्षा आम्ही तुम्हाला पाच दिवसाची परवानगी दिली, दहा दिवसाची दिली, वर्षाची दिली, तुम्ही आम्हाला आरक्षण दिलं नाही. आणि म्हणून आता कुठलाही वेळ काळ मर्यादित नाही, जोपर्यंत आम्हाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आमचा लढा चालूच राहणार आहे.
एवढा समाज पाहून तुम्हाला काय वाटतं, आरक्षण मिळेलच का?
खरं तर एवढा समाज पाहिल्यानंतर खऱ्या अर्थानं आम्हाला आरक्षण मिळणारच आहे याची खात्री आहे. आणि शासनाच्या पदरामध्ये किंवा आम्ही तिथं गेलो, शासनाच्या बापाला देखील आरक्षण द्यावाच लागेल हा आमचा ठाम आत्मविश्वास आहे. आणि म्हणून आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय मागे हटणार नाही. आरक्षणाशिवाय आम्हा आमच्या लेकरा बाळांना पर्याय नाही. आजची पिढी पाहतोय, उद्याची भयानक परिस्थिती होणार आहे, त्याहून जास्त पुढच्या पिढीचे हाल होणार आहेत. आणि म्हणून सगळ्यांनी सगळं मिळवलं, आमच्या मराठा बांधवांना आरक्षण पाहिजे. आम्ही राजकारण करण्यासाठी आरक्षण नाही मागत, आमच्या मुलाबाळांना लेकराबाळांना नोकऱ्या आणि पुढचं भवितव्यासाठी आरक्षण मागतोय. आणि म्हणून हे आरक्षण निश्चित मिळालंच पाहिजे याकरता हा लढा आहे. प्रत्येक सामान्य माणूस या लढ्यामध्ये उतरलाय. उद्याच्या काळात कुठल्याही किमतीमध्ये मागं हटणारा नाही, तो आमचा मराठा आहे. आणि म्हणून संघर्ष योद्धा आदरणीय मनोज दादा जरांगे पाटील यांच्या पाठीशी आम्ही ठाम आहोत. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. एक मराठा, एक मराठा, एक मराठा. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
आरक्षण आमच्या हक्काचं.
आरक्षण आमच्या हक्काचं. जय भवानी. अरे, कोण म्हणत मिळणार नाही?
घेतल्याशिवाय
अरे, कोण म्हणत मिळणार नाही? तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
छत्रपती संभाजी महाराज की जय! जिजाऊ.
छत्रपती शिवाजी महाराज.